ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माळशेज येथील साकुर्ली गाव भीषण पाणी टंचाईचा सामना करत असून तहानलेल्या या गावाला कल्याणमधील हेलपिंग हँड सामाजिक संस्थेने पाण्याचा टँकर मागवून पाण्याची मदत केली आहे. हेलपिंग हँड सामाजिक संस्थेचे सचिन राऊत यांना माळशेज येथील साकुर्ली या गावातून व्हिडिओ आला. गावात पाण्यावाचून व्याकुळ आहे. महिला विहिरीवर संध्याकाळी 4 वाजता पाण्यासाठी नंबर लावतात. शेवटचा नंबर पहाटे 4 वाजता लागतो आणि विहिरीत पाणी फक्त एक वेळेला एक डब्बा शिल्लक. 7 किलोमीटर गावापासून लांब दगडातून हांडे घेऊन महिला जीवघेणा प्रवास करतायत. तेव्हा हेल्पिंग हँड सामाजिक संस्था दुपारी 4 वाजता निघाली. जमा झालेली मदत घेऊन टँकर मागवून संध्याकाळी 6 वाजता महिलांना पिण्याचं पाणी पुरवलं. यामुळे महिलांना सुखाची झोप मिळाली, प्यायला स्वच्छ पाणी मिळालं. यामुळे शहरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन टँकरसाठी शक्य होईल ती मदत करावी, शक्य होईल त्यांनी टँकर पुरवण्यासाठी शक्य होईल ती मदत करा, असं आवाहन सचिन राऊत यांनी केलंय. यासाठी संपर्क 8898235366. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.